नमस्कार. मुद्दामून श्रीकला शकुंतला आणि नारायणीला सांगत असते की इंद्रायणीताई मला अपशकुनी म्हणाल्या, मी या घरात आले आणि या घरातून तिजोरीतले पैसेच गायब झाले. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडतात आणि त्या तावातावात इंदूच्या रूममध्ये जातात. इंदू तिथे शांतपणे विचार करत असते. तेवढ्या शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, इंदू, तू नव्या नवरीला काय म्हणालीस? ती घरात आली आणि ती अपशकुनी आहे. अगं जरा बोलताना तरी विचार करत जा ना इंदू. इंदू, तू असं का बोललीस? मला उत्तर दे. तेव्हा इंदू बोलते, प्लीज काकू, मी असं काहीही म्हटलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा नारायणीताई बोलते, इंद्रायणी अगं तुला असं बोलायची गरजच काय होती? इंद्रायणी तू असं का बोललीस? तिला अपशकुनी म्हणालीस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही नारायणीताई, मी असं काहीच म्हटले नाही, मी फक्त. तेवढ्या श्रीकला म्हणते, या मला म्हणाल्या की तू अपशकुनी आहेस, तूच या घरातून चोरी केलेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, माझं ऐकून घ्या. त्यावेळेला शकुंतलाबाई स्वतःच्या डोक्यावर इंदूचा हात ठेवतात आणि इंदूला बोलतात, तुला माझी शपथ, तू श्रीकलाला असं विचारलंस का? तेव्हा इंदूचा नाईलाज होतो आणि इंदू बोलते, मी त्यांना अपशकुनी म्हटलंच नाहीये, मी फक्त तिला एवढं विचारलं की घरातल्या तिजोरीतून पैसे तूच गायब केलेस. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंचा राग अनावर होतो आणि शकुंतलाबाई इंदूच्या सटासट कानाखाली मारतात. तेव्हा मात्र इंदूला खूपच वाईट वाटतं. शकुंतलाबाई इंदूचा हात धरतात आणि तिला फरफटत बाहेर घेऊन येतात. तेव्हा श्रीकला म्हणत असते, इंद्रायणी ताई माझ्या वाटेला गेलात ना म्हणून हे सर्व भोगताय.
स्वतःशीच म्हणत.
इंद्रायणी ताई तुम्हाला माहिती नाही, मी श्रीकला आहे, श्रीकला तुम्हाला सर्वांना उद्ध्वस्त करायला आली आहे मी. आता मात्र मी शांत नाही बसणार, आता तुम्ही बघाच मी काय काय करते ती. आणि श्रीकला रडत रडत मुद्दामून बाहेर आलेली असते. शकुंतलाबाई जोरात इंदूला धकलून देतात. तेव्हा अधोक्षज मोठ्याने बोलतो, काकू काय करतेस तू? तू इंदूशी असं का वागतेस? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, आदू तुला माहिती तरी आहे का इंदूने काय केलंय ते? आदू अरे तुझ्या इंदूला विचार, ती श्रीकलाला जाऊन अपशकुनी म्हटली, घरातून चोरी केली असं म्हटलं.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, काय इंद्रायणी, मी काय विचारतो, तू हे असं सर्व म्हटलीस का? तेव्हा इंदू बोलते, हो मी एवढं सगळं हिला म्हटलं. तेव्हा गोपाळ इंदूवरती धावत जात असतो. त्यावेळेला अधोक्षज मध्ये पडतो आणि अधोक्षज गोपाळला म्हणतो, गोपाळ दादा शांत हो, थांब गोपाळ दादा, मला इंदूशी बोलू देत. आणि अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू इंदू मी तुला सांगितलेलं ना त्यांच्यापासून लांब राहा म्हणून, इंदू तू असं का केलंस? इंदू तुला असं करायची गरजच काय होती? तुला किती वेळा सांगितलं अगं श्रीकला चांगली आहे, तिच्यावरती असे आरोप करू नकोस. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ मी खरंच सांगते, तुला जशी तुझी बायको दिसते तशी नाही. काकूनी माझ्यावरती हात उचलला, माझाच नवरा मलाच जाब विचारतोय, त्याला त्याची बायको कशी आहे माहिती नाही का? आदू तू मला जाब विचारशील असं मला वाटलंच नव्हतं, उलट तू माझ्यानी माझ्या बाजूने उभं राहशील असं मला वाटलं होतं. पण it's okay आदू, तुला जसं वागायचं आहे तसंच तू वागतोयस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, असं का बोलतेस तू? अगं असा विचार सुद्धा करू नकोस, अगं मी तुझ्या बाजूने आहेच, तू जर का योग्य पद्धतीने वागत असशील तर मी तुझ्या बाजूने ठामपणे उभा राहीन, पण तू जर का असं वागत असशील तर मी काय करू इंदू? इंदू तू घरात आलेल्या नवीन सुनेवरती असे आरोप करतेस हे तुला तरी पटतंय का? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी तुझ्यावरती सुद्धा असे आरोप करण्यात आले होते, पण तेव्हा आम्ही तुझी साथ कधी सोडली नाही, तुझ्या बाजूने ठामपणे उभं राहिलो. आणि तू काय करतेस? तू तर आमच्याच पाठीत खंजीर खुपसतेस. इंदू सगळं ऐकून घेत असते. त्यावेळेला श्रीकला म्हणते, जाऊ देत ना बाबा, आई अहो सोडा ना, हा विषय कशाला ताणताय तुम्ही? आणि तसंही इंद्रायणीताईंनी मुद्दामून मला विचारलं नसेल, त्यांच्या मनात माझ्याबद्दल रागच आहे ना, म्हणून ते असं वागत असतील. पण इंद्रायणीताई स्वच्छ मनाच्या आहेत. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बघ इंदू, तू तिच्यावरती चोरीचा आळ घेतलास, तिला अपशकुनी म्हणालीस, तरी सुद्धा ती मुलगी तुझ्या बाजूने बोलते, बघितलंस का इंदू? तेव्हा इंदू बोलते, तुम्ही माझं का ऐकत नाही आहात? तुम्ही जर का माझं ऐकलं तर बरं होईल. मी जे सांगण्याचा प्रयत्न करते ते ऐकून तरी घ्या. आज तुम्ही सगळेजण माझ्या विरोधात फिरताय, कुणासाठी? या श्रीकलेसाठी. पण या श्रीकलाला विचारा ना तिने काय केलंय ते. जर का तुम्ही विचारलं असतं तर कदाचित आज ही वेळच आली नसती. प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, तुमचं वागणं कसं आहे.
तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गप्प बस इंदू, तू जे केलंस त्याच्यावरती तुला पश्चाताप तर होतच नाहीये, उलट वर तोंड करून तू आम्हालाच जाब विचारायला सांगतेस. इंदू अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं, तुम्ही येता जाता मला बोलत असताना, पण आता मात्र मी खूप काही ऐकून घेतलं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय चाललाय हा गोंधळ? आणि तसंही श्रीकला, तिने तुला जाब विचारला म्हणून एवढा कांगावा करायची गरज नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पण इंदू चुकले तर इंदूने श्रीकलेची माफी मागितलीच पाहिजे, कितीही काही झालं तरी चुकीला माफी नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज थांब जरा थांब, माझी बाजू सुद्धा मांडू देत. अरे श्रीकलाला किती रडून तुम्हाला काय काय सांगायचंय ना ते सांगू देत, कारण तिने एकदा सांगितल्यानंतरच मी बोलणार आहे ना. श्रीकला तुला अजून काही सांगायचं आहे का? नाही, तुला जर का सांगायचं असेल तर सांग हो, नाहीतर म्हणशील इंद्रायणी ताईंनी मला संधीच दिली नाही बोलायची. तसं व्हायला नको. बघ बघ तुला काय सांगायचं आहे का, सांग सांग. तेव्हा मात्र श्रीकला ओशाळते, ती स्वतःशीच बोलते, ही अशी का वागतेय माझ्याशी, म्हणजे हिच्याजवळ काही पुरावा आहे का? तेवढ्यात लगेच इंदू बोलते, काय झालं, काही घाबरल्यासारखे वाटतंय का? की मनात भीती निर्माण झालीये, की मनात असा संशयाचा कल्लोळ निर्माण झालाय, की असं वाटतंय बाप रे आता इंद्रायणी ताई काय पुरावा काढतील आणि काय होईल मग माझं, ही सगळीच घरची माणसं माझ्या विरोधात उभी राहतील, बरोबर ना? तेव्हा श्रीकला दचकते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय चाललंय तुझं, अगं का तू तिला अशी घाबरवतेस? तेव्हा गोपाळ बोलतो, इंद्रायणी अति होतंय आता, माझ्या बायकोशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, बाप रे गोपाळ, खरंच तुझ्या बायकोशी असं बोलायचं नाही? नाही बोलणार. मग तुला पुरावा दाखवू का मी? म्हणजे तुझ्या डोक्यावरती जे बायकोचं भूत बसलंय ना ते कायमचं उतरेल, म्हणजे तुला कळेल की तू कुणाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलंयस ते. सांगू का? तेव्हा गोपाळ बोलतोय, ही नाटकं बंद कर, काय चाललंय तुझं? तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे गोपाळ, तुला माझी नाटकं दिसतायत ना, पण तुझ्या बायकोची जी सुरुवातीपासून नाटकं सुरू आहेत ना ती पहिल्यांदा बंद कर. तुला माहिती नाहीये तुझी बायको काय काय थराला जाऊन वागते ती. आणि तुला जेव्हा ते कळेल ना गोपाळ, तेव्हा तेव्हा तू म्हणशील इंदू तू मला सांगत होतीस ते योग्य सांगत होतीस. व्यंकू महाराज तेव्हा तुम्ही म्हणाल इंद्रायणी माझं चुकलं. पण मी आत्ता सुद्धा तुम्हाला संधी देते व्यंकू महाराज, वेळीच स्वतःला सावरा, नाहीतर स्वतःवरती असं काही संकट येणार आहे त्या संकटाला तुम्ही मात करू शकणार नाही.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूकडे बघतच राहतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए कार्टे, काय बोलायचंय ते स्पष्टपणे बोल ना, उगाच कशाला मध्ये मध्ये असे उगाचच नको ते विनोद करतेस आणि बोलतेस. बोल बोल, चल पटकन बोल. हे बघ, तुझ्या भोवती आणि ह्या श्रीकलाच्या भोवती नाचायला दिग्रजकरांना काही वेळ नाही, पटकन बोला काय ते. तेव्हा इंदू बोलते, काय श्रीकला, काढू का पुरावा? आता तर वाट लागणारच, कारण श्रीकलाची वाजणार पुंगी आणि चांगलीच मी धिंड काढणार. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काय चाललंय? हेच आमचे संस्कार का इंदू तुझ्यावरचे? इंदू, तू आज जे काही वागतेस ना ते आमच्या संस्कारा संस्काराला पु- अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला कळतंय, पण काय ना काकू, माणसाची वृत्ती बदलली की जशास तसं माणसाला वागावं लागतं आणि तेच मला करावं लागतंय, माझ्या हातात काहीच नाहीये. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेले असतात. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू बस झालं, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा इंदू घाबरते आणि म्हणते, हो का, दाखवते ना, पण आज मात्र मला अधोक्षज वाईट वाटलं की माझा नवरा माझ्यावरती विश्वास ठेवत नाही. काल परवा आलेल्या या मुलीला बहीण म्हणून तू त्याच्यावरती विश्वास ठेवतोस. अरे जरा तरी विचार करायला पाहिजे होतास अधोक्षज आणि गोपाळ, तुम्ही दोघांनी. तुम्ही तर मला लहानपणापासून ओळखता, मी सहजासहजी कोणावरतीही आरोप करत नाही, कारण मी इंद्रायणी आहे. आणि राहिला पुराव्याचा प्रश्न तर ऐका. आणि ती स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ दाखवत असते. त्या व्हिडिओमध्ये श्रीकला इंदूला म्हणत असते, हो मीच चोरी केली, पण तुमच्याकडे पुरावा काय, तुम्हीच सांगा. आणि तुम्ही जर का घरात जाऊन कोणालाही सांगितलं तरी सुद्धा कोणी विश्वास ठेवणार नाही, तरी सुद्धा तुम्ही सांगाच, मला सुद्धा बघायचंय तुमच्यावरती कोण विश्वास ठेवतंय ते. काय आहे ना, तिजोरीतले पैसे मीच चोरलेत, पण ते तुम्हाला कधीच सिद्ध करता येणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना धक्का बसतो, तर गोपाळ चांगलाच हादरतो. शकुंतलाबाई खूपच घाबरतात. त्या स्वतःशीच बोलतात, बाप रे, कोणावरती विश्वास ठेवला होता मी? मी या मुलीवरती विश्वास ठेवला होता आणि या मुलीला मी माझ्या गोपाळची बायको म्हणून या घरात आणलं. बाप रे, मी काय करून बसले. श्रीकला चांगलीच दचकते. त्यावेळेला इंदू बोलते, काय श्रीकला, कसा वाटला तुला इंद्रायणीचा पलटवार? मी इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर आहे, कधी स्वतःवरती कोणतंही संकट ओढवून घेत नाही, तर दुसऱ्याला कसं चोख उत्तर द्यायचं हे मला चांगलंच समजतं. तुला माहिती नाही ही इंदू काय काय करू शकते ती.
काय कळलं का? त्यामुळे माझ्या वाटेला जाण्यापासून आणि माझ्या वाटेला माझ्या माणसांपासून तोडण्यापासून तू लांब राहायचा. माझी माणसं माझ्यावरती विश्वास ठेवून आहेत आणि ते मला कधीच फसवणार नाहीत. मी त्यांचा विश्वासघात कधीच करणार नाही हे त्यांना चांगलंच माहिती आहे. पण आज तुझ्या शब्दात येऊन शकुंतला काकींनी माझ्यावरती हात उचलला. शकुंतला काकी, पण कधीतरी तुम्ही मला मुलगी मानलात हे तुम्ही मात्र विसरलात. शकुंतला काकी, तुम्ही असं का वागलात? तेव्हा मात्र शकुंतला काकी म्हणतात, इंदू, इंदू मला माफ कर, मी चुकीचा निर्णय घेतला. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय माफ करू? माफ करणारी मी कोण तुम्हाला? आणि तसंही तुम्ही माझ्यासमोर माफी मागायची गरजच नाहीये. जिने चोरी केली तिला लाजच नाही, ती वर तोंड करून तुम्हाला येऊन खोटं नाटं सांगतीये, तुमच्या मनात माझ्याबद्दल राग निर्माण करतीये. त्या श्रीकलाला मला तुडवावंसं वाटतंय. गोपाळ, तुझ्या बायकोला सावर. बघितलंस ना काय आणलंयस ते तू घरात? तेव्हा मात्र गोपाळ चांगला चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालं, आता काय करू तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. श्रीकला, आज तुझ्यामुळे मला इंदूचे शब्द ऐकावे लागले आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र श्रीकला शकुंतलाबाईंजवळ जाते आणि शकुंतलाबाईंना बोलते, प्लीज प्लीज आई, तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. पण शकुंतलाबाई मात्र काहीच ऐकत नसतात. त्या श्रीकलाला जोरात ढकलत देत बोलतात, लाज वाटते मला तुझी लाज. तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि मी माझ्या मुलीवरती हात उचलला. श्रीकला, तू अशी कशी काय वागू शकतेस? असं वागून तुला काय मिळालं श्रीकला? हे माझ्या तत्वात बसत नाही श्रीकला. तुझं थोबाड घ्यायचं आणि इथना चालतं पडायचं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने मास्टर प्लॅन खेळत श्रीकलाचा व्हिडिओ करत सगळ्यांना दाखवून श्रीकलाला तर तोंडावर पाडलं, पण खरोखर दिग्रसकर कुटुंबातून श्रीकला कायमची जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक.